नीलजी महिलेवर सामूहिक अत्याचार प्रकरणी चार संशयितांना पोलिसांनी घेतले ताब्यात. संशयित व्यक्ती आढळल्यास डायल एकशे बाराशी संपर्क साधण्याचं मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचं आवाहन. मिरज तालुक्यातील निलजी गावात शेतमजूर महिलेवर नराधमांनी सामूहिक अत्याचार करून तिचे दागिने लुटल्याची घटना घडली आहे. SANGLI जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेनं सर्वत्र संताप व्यक्त केला जात असून नराधमांना तात्काळ अटक केल्याची मागणी केली जात आहे. पीडित महिलेने मिरज तालुका पोलिसात तक्रार दिल्यानंतर नराधमांवर गुन्हा दाखल झालेला असून नराधमांच्या शोधात आठ तपास पथके रवाना करण्यात आली आहेत. दंडोबा येथे पोलिसांनी छापा मारून चार संशयितांना ताब्यात घेतल्याची खात्रीलायक माहिती समजते. ग्रामीण तसेच शहरी भागांमध्ये संशयित व्यक्ती आढळून आल्यास नागरिकांनी डायल एकशे बारा या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी केलेलं आहे.
मी Pranil Gilda, S D P O Miraj विभाग. आमच्याकडे अठ्ठावीस तारखेरोजी एक गुन्हा दाखल झाला आहे, अ, ज्यामध्ये हकीकत अशी आहे की अ, निलजी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येणारं हे गाव आहे. इथे एका शेतात एक कुटुंब तिथे मजुरीसाठी राहण्यास होतं. त्या ठिकाणी रात्री ते कुटुंब आपल्या दोन लहान मुलांसोबत झोपलेलं असताना तिथे चार अनोळखी व्यक्ती तिथे आले आणि अ, हे जे अनोळखी व्यक्ती तिथे आलेले होते त्यांनी त्यांना धमक्या देऊन किंवा शिवीगाळ करून त्यांना अ, त्यांचं दार उघडण्यास भाग पाडलं. दारावर काही वार पण आम्हाला तिथे बघून अ, मिळून आलेले आहेत अ, धारदार शस्त्राचे. ते दार उघडल्यानंतर त्यांनी अ, त्यांच्याकडील ऐवज लुटला आणि तिथे असलेल्या महिलेवर अ, जी आमची फिर्यादी आहे त्याच्यावर अत्याचारसुद्धा केलेला आहे असं फिर्यादीने आपल्या हकीकत हकीकतीमध्ये नमूद केलेलं आहे. अ, त्यानंतर तपास सुरू केलेला असताना त्यानंतर आम्ही जे भारतीय न्यायसंहितेच्या कलम सत्तर एक तसेच इतर जे कलम आहेत त्याप्रमाणे आम्ही अ, गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास सध्या पोलीस निरीक्षक तळेकर साहेब हे करत आहेत आणि अ, तपासाच्या अनुषंगाने आम्ही एक साधारण पाच ते सहा पथकं विविध गोष्टींच्यासाठी लावलेली आहेत आणि संशयितांचा शोध घेऊन तपास तातडीनं पूर्ण करण्याचं आमचं काम हे सुरू आहे. यामध्ये सर्व नागरिकांना अ, आमच्याकडून हेच आवाहन आहे की कुठल्याही प्रकारे अशी एखादी घटना आढळून आली, रात्री जर आपल्याला काही अनोळखी इसम आपल्या हद्दीत जर फिरत असताना जर दिसून आले तर तत्काळ आमचा एकशे बारा नंबर जो आहे डायल वन वन टू यावर आपण तत्काळ संपर्क करावा. आमची पोलिसांची टीम तातडीनं तिथे पोहोचेल याची आम्ही ग्वाही देतो.
Bureau report S B N Marathi, Miraj.